जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष आणि कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादकांचे कैवारी श्री ज्योतिराम घोडके वडणगे यांच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल माजी आमदार माननीय श्री महादेवरावजी महाडिक साहेब आप्पा यांच्या हस्ते कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष, सर्वपक्ष हद्दवाढ विरोधी कृती समिती सदस्य, कोल्हापूर जिल्हा शेतकरी संघटना जिल्हा उपाध्यक्ष, महात्मा गांधी तंटामुक्त गाव समिती सदस्य, सत्यमुख 24 न्यूज चॅनल पत्रकार वडणगे यांचा सत्कार करण्यात आला. राजाराम सहकारी साखर कारखान्याचे संचालक सर्जेराव पाटील बोणेतात्या वडणगे उपस्थित होते. कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष पदी निवड झाल्याबद्दल माजी आमदार महाडिक साहेब यांनी घोडके यांचं कौतुक केलं. सत्यमुख प्रतिनिधी जयश्री हजारे, माझगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.